तर मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक जबरदस्त कॉम्बिनेशन करणार आहोत, चिकन चिली सलामी आणि अंड्याचं, म्हणजे एक चिकन चिली सलामी टोस्ट करतो आहे आपण. आता इथे त्यासाठी आपण 2 अंडी घेतली आहेत, त्यामध्ये कांदा टाकला आहे बारीक चिरून, त्यात मिरच्या टाकलेल्या आहेत चिरून. तुम्ही कोणताही रामी रेड आणि ग्रीन अशा घेतलेल्या आहेत, तुम्ही नुसतं ग्रीन घेतल्या तरी चालू शकतात बारीक कट करून. नंतर कोथिंबीर थोडी, मीठ. आता हे आपण छान फेटून घेणार आहोत. तोपर्यंत इथे तवा तापत ठेवला आहे, त्यावर आपण थोडं बटर टाकून जी सलामी आहे चिकन चिली सलामी, याच्यामध्ये भरपूर व्हरायटीज मिळतात, पेपरमध्ये पण मिळते, पण तिला मग टेस्ट द्यावी लागते थोडी. त्यापेक्षा चिकन चिली सलामी वापरलेली केव्हाही चांगली, हिला ऑलरेडी टेस्ट असते स्वतःची अशी. आता पुन्हा त्याच तव्यावर आपण तेल टाकून घेतलं आहे. तेल बटर तुम्ही काही वापरू शकता. तिथे आपण जे मगाशी 2 अंडी फेटून घेतली ते मिक्सिंग टाकलं आहे. पाहू शकता आपलं ऑमलेट तयार आहे. आता एक बाजू झाली आहे, म्हणजे त्यावर ब्रेड ठेवायचा आहे. त्याला ब्रेडला वरच्या बाजूला इथे आपण ऑलरेडी मिश्रण लावलेलं आहे, म्हणजे आता आपण जेव्हा पलटी करणार आहोत तेव्हा ती बाजू देखील छान शेकली जाईल. पाहू शकता किती छान कलर आला आहे. आता ही अजून एक पद्धत, त्याच ऑमलेटमध्ये हे एक बाजू बुडवून दुसरी बाजू अशी ठेवायची, किंवा मी आधी दाखवलं त्यामध्ये आधीच मी ते पलटी करून ठेवलं होतं. आता यावर आपल्याला छान दुसरी बाजू शेकली जाते तोपर्यंत आता इकडे मोझरेला चीज ठेवलं आहे थोडं, त्यावर आपल्याला पाहू शकता ही सलामी ठेवलेली आपली, जी आपण मघाशी रोस्ट करून घेतली होती बटरवर. आता ह्या दोन्ही बाजू चारी बाजू फोल्ड करून घ्यायच्यात आणि पलटी करायचं. पाहू शकता एक बाजू छान झाली अगदी खरपूस. अशीच आता आपल्याला खालची बाजू देखील छान खरपूस भाजून घ्यायची आहे. आता ही बाजू आणखी आपल्याला खरपूस म्हणजे जास्त असा क्रिस्पी लागतो टोस्ट.
पाहू शकता दुसरी बाजू देखील आपली तयार आहे. Thank you.